कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये ना इडलीचं पीठ वगैरे वाटून ठेवलं होतं. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. मस्त असं इडलीचं पीठ ना फुगलं होतं. म्हटलं चला आता त्याचे इडली डोसा वगैरे बनवून घेऊ. इथे सांबरला ना फोडणी देत होते मी, डायरेक्ट फोडणी दिली. म्हटलं कुठे डाळ शिजत घाला, त्याच्यानंतर फोडणी द्या, त्याच्यामुळे डायरेक्ट फोडणी दिली, कारण सकाळची खूप गडबड असते. आणि हा व्लॉग ना रविवारचा होता, पण एक दोन व्लॉग पेंडिंग होते, त्याच्यामुळे या व्लॉगला थोडासा लेट झाला. मग इथे इडली वगैरे मस्त शिजून रेडी झाली होती. याचा ना फुल व्लॉग ना यूट्यूब चॅनलवरती येईल, नक्कीच बघा. आणि यांना पण लगेच कुरकुरीत असे डोसे वगैरे बनवून दिले. आणि मग म्हटलं चला बाबा आता आपण पण खाऊन घेऊया. मग मी पण खायला बसले होते. मस्त असं रेसिपी केल्या होत्या मी, इडली डोसा परत चटणी सांबर असं 4 पदार्थ केले होते आणि खूप चवीला मस्त झाले होते. तर नक्कीच जाऊन ब्लॉग बघा. मग संध्याकाळी लगेच चिकन बिर्याणी भात. मी तर खूप खुश होते, सकाळी इडली डोसा आणि संध्याकाळी लगेच चिकन, कारण चिकन ना माझं सगळ्यात फेवरेट आहे. दादा आणि मी ना चिकन म्हटलं की खूप खुश होतो. मग चिकन वगैरे मस्त खाल्लं. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.